पुणे-कोकण प्रवाशांसाठी महत्वाची बातमी. हा घाट मार्ग सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद. पुण्याहून कोकणात आणि कोकणातून पुण्यात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्वाची बातमी आहे. पुण्यातून कोकणात जाणारा एक महत्वाचा घाट मार्ग बंद करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. पुणे आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडणारा वंधरा घाट आता बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात आणि पुणे जिल्ह्याच्या घाटामाथा परिसरात जोरदार पाऊस होत आहे. कोकणात देखील पावसाचा जोर वाढला आहे. विशेषतः कोकणाच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये प्रचंड पाऊस सुरू आहे. त्यामुळे या घाट मार्गावरून प्रवास करणे सुरक्षित नसल्याने धोका निर्माण होऊ शकतो. याच सुरक्षिततेच्या कारणास्तव वंधरा घाट मार्गावरील वाहतूक आता पुढील काही महिने बंद राहणार आहे. हा वंधरा घाट मार्ग 20 जून ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहणार असल्याची माहिती रायगड जिल्हा प्रशासनाने दिली आहे. आता या घाटात रस्ता बंद असल्याने कोकणात पुण्याला जाण्यासाठी राजेवाडी फाटा, महाड, माणगाव, ताम्हिणी घाट, पुणे या मार्गाचा वापर करणे, कोल्हापूरला जाण्यासाठी राजेवाडी फाटा, पोलादपूर, खेड, चिपळूण, कराड, कोल्हापूर या मार्गाने प्रवास करता येणे सोयीस्कर ठरणार आहे.